नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मस्त खमंग खुसखुशीत अशी ही तिळपोळी. बऱ्याचदा तिळपोळी बनवताना ती थोडीशी चिवट होते किंवा वातड होते, तर ती तशी होऊ नये यासाठी आपण यामध्ये भरपूर अशा टिप्स पण बघणार आहोत. सो मस्त अशी ही तिळपोळी किंवा गुळपोळी कशी बनवायची आहे यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी तीळ. तर मी इथे गावरान तीळ घेतलेले आहे, तुम्ही कुठलेही तीळ घेऊ शकता. त्याचप्रमाणे अर्धी वाटी भाजके डाळे, एक वाटी गूळ, पाव वाटी बेसन, 2 चमचे साजूक तूप, चवीनुसार मीठ. मीठ आपल्याला कणिक मळताना लागणार आहे. त्याचप्रमाणे फ्लेवरसाठी मी इथे 2 वेलची घेतलेल्या आहेत, तुम्हाला नको असेल तर स्किप करू शकता. 2 वाट्या गव्हाचं पीठ. तर सर्वात आधी आपण कणिक मळून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण इथे कणिक तयार करून घेणार आहोत. यासाठी मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे पाव वाटी बेसन. बेसनामुळे तिळपोळी किंवा गुळपोळी जी आहे ती छान अशी खुसखुशीत तयार होते आणि चव देखील छान येते. चवीनुसार मीठ. तर कोरडे जिन्नस आपण आधी मिक्स करून घेणार आहोत. यानंतर यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे, यामुळे खुसखुशीतपणा येतो. व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला घट्ट अशी कणिक इथे मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी घालून यामध्ये आपल्याला घट्ट कणिक इथे मळून घ्यायची आहे. सो अशा पद्धतीने आपण इथे घट्ट अशी कणिक तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे सुरुवातीला जर कणिक खूप सैल केली तर त्याच्या पोळ्या छान होत नाहीत, म्हणजे सारण बाहेर येण्याची शक्यता असते. सो त्यामुळे सुरुवातीला कणिक अशी घट्टच मळून घ्यायची आहे. तर आपण एक 10 मिनिटं हे झाकून ठेवणार आहोत आणि यासाठी लागणारं सारण आपण तयार करून घेणार आहोत. सो इथे एका कढईमध्ये मी तीळ भाजून घेणार आहे. तर मस्त खरपूस असे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्तही भाजायचे नाहीयेत, नाहीतर ते कडवट लागतात. सो इथे खमंग असे तीळ आपले भाजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे अगदी हलके असे तिळावर डाग पडतात आणि तीळ मस्त छान असे कढईतून बाहेर पडायला लागतात. त्यावेळेस समजायचं की तीळ भाजले गेलेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि त्याच कढईमध्ये थोडंसं असं परतून घ्यायचंय, जेणेकरून ते आणखीन छान खमंग होतात. हे तीळ आपल्याला गार करून घ्यायचे आहेत. यामध्येच आपण घालणार आहोत भाजके डाळे. गॅस बंद केलेला आहे. यानंतर इथे भाजके डाळे आपण घातलेले आहेत. अगदी हलके असे तिळासोबतच छान ते देखील भाजले जातात.
आणि यामध्येच आपण घालणार आहोत वेलचीचे दाणे. तुम्हाला नको असेल तर स्किप करू शकता, काही हरकत नाहीये. तर हे सर्व आपल्याला गार करून घ्यायचे. सो हे तीळ इथे गार झालेले आहेत. याचा आपण आता कूट तयार करून घेणार आहोत. यासाठी आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सुरुवातीला फक्त आपण इथे कोरडे तीळच काढून घेणार आहोत आणि त्यानंतर गूळ मिक्स करायचा आहे. तर इथे छान असं कूट तयार करून घ्यायचे. सो अशा पद्धतीने आपण इथे कूट तयार करून घेतलेला आहे. हे आपण एका ताटात काढून घेणार आहोत. आणि यामध्येच आपल्याला हा गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे अर्ध अर्ध करून आपण हे सारण आता मिक्सरच्या भांड्यातून काढून घेणार आहोत. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार अगदी थोडंसं कमी अधिक करू शकता, पण एक वाटी तिळाला एक वाटी गूळ सफिशियंट आहे. तर हे आपण अर्ध अर्ध करून अशा पद्धतीने इथे काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथे सारण तयार करून घेतलेलं आहे. तर मी हे दोन वेळा वेगवेगळं काढून पुन्हा एकत्र करून अशा पद्धतीने एकदा फिरवून घेतलेलं आहे. त्यामुळे सारण छान असं थोडंसं ओलसर तयार होतं. तुम्ही बघू शकता इथे गुळामध्ये थोडासा ओलसरपणा असतो, त्यामुळे इथे सारणामध्ये दूध किंवा पाण्याची गरज नाहीये. जर तुम्हाला तसं वाटत असेल की सारण खूपच कोरडं झालंय तर अगदी थोडंसं छोटा चमचा जो असतो पोहे खायचा त्याने एखादा चमचा पाणी यामध्ये ॲड केलं तरी चालतं. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त असा गोळा तयार होतोय, त्यामुळे पाण्याची अजिबात इथे गरज नाहीये. सो 2-3 वेळा मिक्सरमधून फिरून घेतलं की सारण छान असं तयार होतं. तर साधारण एक 15 मिनिटं झालेली आहेत. आपण कणिक इथे छान अशी मुरवत ठेवलेली आहे. त्यावर अगदी थोडंसं तूप घालून पुन्हा एकदा थोडीशी मळून घ्यायची. अगदी सॉफ्ट अशी कणिक तयार झालेली आहे. मस्तच. सो याचे आपण छोटे छोटे पेढे तयार करून घेणार आहोत. तिळपोळीचा आकार तुम्हाला कसा हवा आहे त्यानुसार इथे पेढे तयार करून घ्यायचे आहेत. लहान मोठे पेढे तुम्ही इथे तयार करून घेऊ शकता.
सो अशा पद्धतीने आपण इथे कणकेचे पेढे तयार करून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता याची पोळी लाटून घ्यायची आहे. सो यासाठी आपण इथे एक याचा उंडा तयार करून घेणार आहोत. यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. मस्त अशा पद्धतीने इथे आपण याची पारी तयार करून घेतलेली आहे. यामध्ये मावेल इतकं सारण यामध्ये भरून घ्यायचं आहे. जसं आपण पुरणपोळीला वगैरे भरून घेतो त्याच पद्धतीने इथे सारण भरून घ्यायचे. थोडंसं दाबून दाबून सारण भरलं की व्यवस्थित सारण भरलं जातं. तर अशा पद्धतीने इथे सारण मी भरून घेतलेलं आहे आणि सर्वात शेवटी इथे थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं, जेणेकरून पोळी जी आहे ती मस्त फुगते, छान अशी टम्म पोळी फुगते. व्यवस्थित असं बंद करून घ्यायचे आणि हलकंसं दाबून घ्यायचे. सो याची आपण आता पोळी लाटून घेणार आहोत. सो बंद केलेली बाजू इथे खालच्या बाजूने करायची आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हा लाटून घ्यायचे. पोळी अलटून पलटून लाटून घ्यायची, जेणेकरून ती दोन्हीकडून एक समान राहावी, नाहीतर एका बाजूने थोडीशी जाड होते आणि एका बाजूने पातळ होते. सो अशा पद्धतीने अगदी हलके हलके आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण पोळी इथे लाटून घेतलेली आहे. मस्त आपण आता ही खरपूस भाजून घेणार आहोत. यासाठी तवा मी ऑलरेडी गरम करून घेतलेला आहे. सो तवा इथे आपला गरम झालेला आहे. त्यावर आपण घालणार आहोत थोडंसं तूप. आणि मस्त तयार केलेली पोळी, छान खमंग खरपूस अशी आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. सो पोळीवर थोडेसे बबल्स आले की आपण ही पोळी पलटून घेणार आहोत. मस्त. तर दोन्ही बाजूने आपण खमंग खरपूस असे ही पोळी भाजून घेणार आहोत. तर इथे आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत. तुम्हाला तूप, तेल जे काय आवडत असेल ते तुम्ही इथे पोळीला लावू शकता. वा, मस्तच.
यामध्ये बेसन आपण ॲड केलेलं आहे, त्यामुळे पोळीला मस्त अशी खमंग खरपूस चव येते. सो दोन्ही बाजूनी मस्त खमंग आणि खरपूस अशी ही पोळी आपली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. आणि छान अशी टम्म फुगते देखील. वा, मस्तच. सो आता ही मी काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने मी इथे पोळ्या तयार करून घेणार आहे. सो अशा पद्धतीने आपल्या खमंग आणि खुसखुशीत अशा ह्या तिळपोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता इथे मस्त अशा पोळ्या इथे तयार झालेल्या आहेत. 7 ते 8 दिवस अजिबात खराब न होणारे या पोळ्या तुम्ही प्रवासात देखील नेऊ शकता. सो रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.